एक लक्षात घ्या, त्यामध्ये बऱ्याच वेळा carotid artery pinching, carotid artery म्हणजे काय, मानेच्या तिथल्या ज्या 7 मणके आहेत, त्याच्यामधनं कॅरोटिड आर्टरी गेली आहे आणि ती आर्टरी मणका मागे आला किंवा तो थोडासा स्लाइटली उजव्या साईडला बाहेर आला तर कॅरोटिड आर्टरी पिंच होते मान वळवल्यानंतर, आणि ती वळल्यानंतर ऑक्सिजनचा सप्लाय मेंदूला होत नाही आणि त्याच्यामुळे बऱ्याच लोकांना चक्कर येते. तर या कॅरोटिड आर्टरी पिंचिंगमध्ये काही पेशंटला स्वतःला फिरल्यासारखं वाटतं, काही पेशंटला भिंत फिरतीये, फॅन फिरतोय असं वाटतं. तर एक लक्षात घ्या, ह्या दोन्ही प्रकारच्या ज्या चक्कर आहेत त्या 100% क्रायरोप्रॅक्टर ट्रीटमेंटने कमी होतात. लोक बरेच दिवस त्या अंगावर काढतात. का तर चक्कर आल्यामुळे त्याला गाडी चालवता येत नाही, चक्कर येते म्हणून रस्ता ओलांडता येत नाही, चक्कर येते म्हणून घरातच बसून राहावं लागतं. मग डिप्रेशनमध्ये जातात की अरे मला काहीच करता येत नाही, मला नोकरीही करता येत नाही, मला कुठे बाहेर जाता येत नाही. तर एक लक्षात घ्या, घरी बसू नका, चक्कर पूर्णपणे बरी होऊ शकते.